राज्यातील पोलीस दलासाठी सर्वात मोठी स्पर्धा असलेल्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा 12 वर्षांनंतर पुन्हा एकदा ठाणे शहरात आयोजित केल्या जाणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील सुमारे 3500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी होतील. हॉकी, फुटबॉल, धावणं, जलतरण, बॉक्सिंग यासारख्या 18 स्पर्धा ठाण्यात भरवल्या जातील. 22 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत या स्पर्धा होत आहेत. या स्पर्धांचा उद्घाटन समारंभ 27 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. राज्यातील असंख्य पोलीस या संपूर्ण स्पर्धांमध्ये सहभागी होतील. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.